सर्व पत्रकार बंधूंना नमस्कार. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुका सुरू आहेत आणि या निवडणुकांना सामोरे जात असतानाच गेल्या दोन तीन दिवसापूर्वी एक अत्यंत वाईट आणि दुःखद अशी घटना महाराष्ट्र राज्यामध्ये घडली. ते म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष आणि महाराष्ट्राचे विद्यमान उपमुख्यमंत्री अजितदादा पवारसाहेब यांचं दुःखद असं निधन झालं. सर्वप्रथम त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करतो. आदरणीय अजितदादा असतील किंवा आदरणीय पवारसाहेब असतील यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने महाराष्ट्रामध्ये प्रचंड अशा प्रकारची विकास कामं झालेली आहेत, हे आपणा सर्वांना सर्वश्रुत आहेच. विशेष करून आपल्या जुन्नर तालुका खऱ्या अर्थाने पाणीदार करण्यासाठी या मंडळींनी त्यांच्या हयातीमध्ये सातत्याने प्रयत्न केलेले आहेत. त्याच्यातूनच धरणांची निर्मिती झाली आणि खऱ्या अर्थाने अजितदादांच्या माध्यमातून हा जो पिंपळगाव जोग्याचा डावा कालवा झाला, तो डावा कालवा झाल्यामुळं राजुरी बेल्हेच्या परिसराला खऱ्या अर्थाने समृद्धी आलेली आहे. शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन करण्यासाठी पाटपाण्याची सुविधा निर्माण करणं आणि त्या जोरावरती त्यांचं आर्थिक स्तर उंचावणं, मग फळबागांचं धोरण असेल, पोल्ट्रीचं धोरण असेल, शेतीपूरक उद्योग व्यवसायासाठी केलेलं काम असेल, ठिबक सिंचनसारख्या योजना असतील की ज्याच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने शेतकरी हा समृद्ध झाला पाहिजे, यासाठी या परिवाराने अखंडितपणे आजपर्यंत काम केलेलं आहे. आणि काम करणारा एक अत्यंत कार्यक्षम आणि कर्तबगार महाराष्ट्राचं उमदं व्यक्तिमत्व अजितदादांच्या रूपाने खऱ्या अर्थाने त्यांची ही लोकीची यात्रा संपली. आपल्या सगळ्यांना त्यांच्या जाण्याचं खूप दुःख आहे, आम्हा सगळ्या मंडळींना त्याचं खूप दुःख आहे. आणि खऱ्या अर्थाने ही बातमी जेव्हा समजली त्याच्या आदल्या रात्री दुपारी आपण सगळेजण माजी आमदार अतुल शेठ बेनके साहेब यांच्या इथं उपस्थित होता. तर त्या दिवशी रात्री त्या ठिकाणी आम्ही सगळेजण नियोजनाला बसलो होतो. अजितदादांची सभेच्या निमित्ताने जुन्नर तालुक्याला काही त्यांच्या सभा होणार होत्या आणि त्यापैकी एक सभा ही राजुरी गावामध्ये व्हावी अशी आमची राजुरीकरांची सगळ्या मंडळींची इच्छा होती. आम्ही सगळेजण त्या ठिकाणी गेलेलो होतो आणि खूप वर्षानंतर दादांची राजकीय सभा राजुरी गावामध्ये होईल यासाठी आम्ही प्रयत्नशील होतो. आणि त्या ठिकाणी अतुल शेठनी ठरवलं पण होतं की राजुरीमध्ये अजितदादांची सभा संपन्न होईल. आता राजुरीमध्ये आजपर्यंत खूप वेळा आदरणीय पवारसाहेब आलेले आहेत आणि दादासुद्धा खूप वेळा येऊन गेले. खऱ्या अर्थाने अजितदादांचे विचार लोकांना त्या ठिकाणी ऐकण्याची खूप इच्छा होती आणि रात्री ती सगळी मिटिंग करून सभा कुठे घ्यायची, सभेचं नियोजन कसं असलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी आम्ही सगळ्यांनी ठरवल्या. आणि घरी आल्यानंतर आपण जर पाहिलं असेल की दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर लक्षात आलं की एक अशा अशा प्रकारचा अपघात घडलेला आहे आणि थोड्याच वेळात वाईट बातमी आली की अजितदादांसारखा एक महाराष्ट्राचं करारी व्यक्तिमत्व त्याच्यामध्ये मृत्युमुखी पडलं.
महाराष्ट्रातला प्रत्येक माणूस हळहळला, तो कुठलाही माणूस असू, प्रत्येकाला क्षणात जाणीव झाली की खऱ्या अर्थाने खंबीर काम करणारा, राज्याला दिशा देणारा आणि सर्वसामान्यांशी निगडीत त्यांच्या आयुष्य सुजलाम सुफलाम करण्यासाठी झटणारा एक कर्तबगार नेता काळाच्या पडद्याआड गेला. सगळ्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू येणं स्वाभाविक होतं आणि त्या दिवशी आपण पाहिलं की ज्यावेळेला शोकसभा झाली त्यावेळेला आमच्या सगळ्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू तरळले होते. आता अश्रू का तरळणार नाही, कारण आपण रात्री ठरवून आलो आहे की दादा आपल्याकडे येणार आहेत, त्यांचे विचार सगळ्यांना ऐकायला मिळणार आहे. आणि दुसऱ्या दिवशी अशी परिस्थिती निर्माण झाली की ज्या ठिकाणी सभा घ्यायची त्याच ठिकाणी आपल्याला त्यांना श्रद्धांजली वाहण्याची वेळ आली. शेवटी आपण सर्वसामान्य माणसं आहोत आणि सर्वसामान्य माणसं ही पाषाण हृदय नसतात, त्यांच्या मनामध्ये त्यांच्या शरीरामध्ये हृदय असतं आणि मग या अशा प्रकारचे जेव्हा प्रसंग ओढवतात त्यावेळेला स्वाभाविकपणे आपल्या डोळ्यामध्ये अश्रू येतात आणि ते अश्रू आमच्या पण डोळ्यामध्ये त्या ठिकाणी आले. काल एक गोष्टी जी ह्या परिसरामध्ये घडली आणि त्याच्यामध्ये बोलताना काही लोकांनी सांगितलं की अजितदादांच्या दुःखद निधनानंतर काहींच्या डोळ्यामध्ये खोटे अश्रू आले. खोटे अश्रू होते का? खरे अश्रू होते. शेवटी जिल्हा परिषद निवडणुकीचा ए बी फॉर्म कोणी दिला होता? अजितदादांनी दिलेला होता. माणसाच्या मनामध्ये ह्या सगळ्या गोष्टी असतात. दोन हजार बारा ते सतरा या काळामध्ये जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम करताना माझ्या पत्नीने जिल्हा परिषदेने त्यांच्या नेतृत्वाखाली काम केलेलं होतं. त्यावेळेला सुद्धा तिला ए बी फॉर्म देणं आणि विजयानंतर योग्य त्या पद्धतीची जबाबदारी जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून असेल किंवा इतर जे काही विकास कामांच्या रूपाने असेल ते करण्याचं काम त्यांनी केलेलं होतं. आणि म्हणून आम्हा सगळ्यांना त्यांच्या जाण्याचं खूप तीव्र दुःख आहे. ज्या मिनिटाला ही बातमी आम्हाला सगळ्यांना समजली त्याच मिनिटाला आम्ही सगळ्यांनी ठरवलं, आम्ही गाड्यांचे झेंडे काढले, आम्ही प्रचारचे सगळ्या गाड्या बंद केल्या आणि आता कुठल्याही प्रकारचा या प्रकारचा प्रचार आपण करणार नाही असं आम्ही सगळ्यांनी ठरवलं. शेवटी एखाद्या कुटुंबामध्ये राष्ट्रवादी हा कुटुंब आहे, परिवार आहे आणि या कुटुंबाचा कुटुंब प्रमुखच जर त्या ठिकाणी गेला तर आपण त्या पुढची प्रक्रिया कशा पद्धतीने हाताळणार? आणि म्हणून आम्ही सगळ्यांनी त्या त्या क्षणाला तो निर्णय घेतला आणि जे काही सगळं प्रचाराची सगळा गजबजाट चालू होता तो त्याच ठिकाणी आम्ही सगळ्यांनी थांबवला. बारामतीला पण आम्ही मंडळी त्या ठिकाणी गेलेलो होतो, स्पॉटवर पण गेलेलो होतो आणि ज्या ठिकाणी अंत्यविधी होणार आहे त्या ठिकाणी सुद्धा आम्ही त्या ठिकाणी गेलो होतो. लाखोंचा जनसमुदाय तिथं जमलेला होता आणि प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये अश्रू होते की खऱ्या अर्थाने आपली तळमळ असणारा आणि आपल्या प्रश्नांवरती भांडणारा आणि आपल्याला न्याय मिळवून देण्यासाठी अहोरात्र काम करणारा एक व्यक्ती आज आपल्यामध्ये राहिलेला नाही. बरं, आपण प्रसंग पण पाहिला, अत्यंत हृदयद्रावक प्रसंग की अजितदादांची ओळखसुद्धा कशामुळे झाली? घड्याळामुळे झाली. म्हणजे शेवटपर्यंत घड्याळ आणि त्या विमानाच्या आजूबाजूला आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणावरती कागदं पडलेली होती. कागदं म्हणजे काय होते? लोकांनी दिलेले वेगवेगळ्या प्रकारचे अर्ज, विनंती अर्ज, बे असं असं याच्यावरती माझा हा प्रश्न सुटला पाहिजे. अहोरात्र काम करणारी ही मंडळी ज्यावेळेला अशी अचानक त्यांची एक्झिट होते त्यावेळेला मनाला त्याची खूप बोचणी लागत असते आणि तद्वत आम्हा सगळ्या मंडळींना लागली आणि आम्हा सगळ्या मंडळींनी या शोकामध्ये बुडालेलो असतानाच काल मी पाहिलं की एक अशा प्रकारे चुकीचा काहीतरी स्टंट त्या ठिकाणी करण्यात आला आणि तो चुकीचा स्टंट करून त्याच्यातून कुठंतरी उमेदवार आणि उमेदवारी संबंधित लोकांची बदनामी करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करण्यात आला. मित्रांनो, मी एक गोष्ट तुम्हाला या निमित्ताने सांगू इच्छितो की काल जी तुम्ही गोष्टी पाहिली किंवा तुम्ही जी माहिती घेतली त्याच्यामध्ये एक्झिट पोलवर काम करण्यासाठी सर्वे करणारी एक कंपनी त्यांच्या त्यांच्या पद्धतीने काम करत होती. आता सर्वे होत नाही का निवडणुकांमध्ये? आपण सगळेजण जाणतो खूप मोठ्या प्रमाणात सर्वे होतात. एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो की ही निवडणूक डिक्लेअर होण्याच्या आधी आमच्या गावामध्ये आणि आमच्या परिसरामध्ये सुद्धा छापील कागदावरती उमेदवारांची संभाव्य उमेदवारांचं संभाव्य नाव टाकून घरोघर त्याचा सर्वे करण्यात आलेला होता. आमच्या सरपंचबाईंचे पती निलेश ढाडोळे या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांनी त्या सर्वे करणाऱ्यांना ते भेटले आणि भेटल्यानंतर त्यांनी तुमचं काय चाललंय, त्यांनी सर्वे चालला आहे. कशाचा? मग त्यांनी सांगितलं तुमचं नाव काय, तुम्ही कुठल्या पक्षाची विचारधारा मानता, तुमचे नेते आवडते नेते कोण, तर त्यांच्या त्यांच्या पद्धतीने चालू होतं. तर हे स्वाभाविकपणे एक वाक्य त्यांना बोलून गेले की बाबा आमची गोपनीयता उघड करण्याचा तुम्हाला अधिकार नाही, तर तुम्ही हा काय सर्वे करू नका. आणि त्यांनी मला फोन केला की अशा अशा पद्धतीने सर्वे करणारी मुलं इथं आलेली आहेत आणि ते कुटुंबापर्यंत जातात, मोबाईल नंबर गोळा करतात आणि सर्वे करतात. मी त्या क्षणी त्यांना सांगितलं की सर्वे करणं तर उमेदवार त्याच्या त्याच्या पद्धतीने त्याची चाचपणी करतोय, त्याच्यात आपल्याला फारसं काही गैर वाटायचे कारण नाही. ठीक आहे, ते त्यांचं जन्मत आजमावून पाहत असतील, त्यामुळं अशा छोट्या मोठ्या गोष्टीमध्ये आपण लक्ष नाही दिलं पाहिजे. ते करतात त्यांच्या पद्धतीने त्यांना करू द्या. आणि तो सर्वे त्यांनी त्या ठिकाणी पूर्ण केला, त्यांना कुठलाही अडथळा त्या ठिकाणी आणला गेला नाही. आता आजसुद्धा आपण पाहिलं नाही का, तर आपण सर्वे, एक्झिट पोल ह्या निवडणुकीच्या सामान्य प्रक्रिया आहेत आणि त्या सगळीकडे सातत्याने चालू असतात. आपण प्रत्येक वेळेला पाहतो की निवडणुकीचं मतदान झालं की मतमोजणीच्या आदल्या दिवशी आपल्याला एक्झिट पोलचं सगळ्यांना आकर्षण असतं. एक्झिट पोलच्या निमित्ताने काय याच्यातून एक्झिट पोल येणार आहे, कोण विजयी होणार आहे, कोण पराभूत होणार आहे, याची माहिती त्या ठिकाणी आपल्याला जाणून घेण्याची इच्छा असते. आणि तद्वत काल आपण त्या ठिकाणी पाहिलं की जी एक्झिट पोलवर काम करणारी एक एजन्सी आहे, माझा मला नाव पण लक्षात नाही, ती त्या ठिकाणी मुलं त्यांची सर्वे करण्याचं काम करत होती. आणि त्या ठिकाणी आपण जर पाहिलं तर त्या मुलांना पकडल्यानंतर एक खूप मोठा त्या ठिकाणी त्याच्यामध्ये कालपासून आरोपांचं धुरळं उडवण्याचं काम चालू आहे. आता काय आरोप झाला की मोठ्या प्रमाणात पैसे वाटप झाले, पैसे वाटप झाले, एवढे झाले, तेवढे झाले आणि काय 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 काय. खरं म्हणजे ज्या वेळेला ती मुलं असतील, गाडी असेल किंवा तिथले सगळे इसम असतील, भरारी पथक त्यांनी बोलवलं, पोलीस त्या ठिकाणी गेले आणि पोलीस त्या ठिकाणी गेल्यानंतर भरारी पथक त्या ठिकाणी गेलं आणि त्यानंतर त्यांनी चौकशी अंती त्यांच्या बाईटमधून स्वयंस्पष्ट पद्धतीने त्याच्यावरती त्यांनी त्यांचं म्हणणं मांडलेलं आहे. आणि काय म्हणणं मांडलेलं आहे त्यांनी की या गाडीमध्ये कुठल्याही प्रकारचं प्रचारचं साहित्य नव्हतं, या गाडीमध्ये कुठल्याही प्रकारचे पैसे नव्हते, या मुलांकडे सुद्धा कुठल्याही प्रकारचे पैसे नव्हते. हा जो मुख्य आरोप आणि एक फेक नेरेटिव्ह पसरवायचं जे काम चाललेलं आहे, चुकीचं काम चाललेलं आहे की पैसे वाटप चालू होतं, पैसे वाटप चालू होतं, तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की असं कोणी कुठल्याही प्रकारचे पैसे वाटप करत नव्हतं. चुकीच्या अफवा कृपा करून पसरू नका. निवडणुकींच्या काळामध्ये आपल्याला माहीत आहे की अफवांचा मोठा बाजार त्या ठिकाणी उडलावला जातो, चुकीच्या गोष्टी पसरवल्या जातात, फेक नेरेटिव्ह सेट केले जातात आणि त्याच्या जोरावरती पुढच्या उमेदवारांना कशा पद्धतीने बदनाम करता येईल यासाठीची बरीचशी काही षडयंत्र त्या ठिकाणी रचली जातात. आपल्या माध्यमातून मी ही गोष्ट सगळ्यांच्या लक्षात आणून देतो की भरारी पथकाने आणि त्यांच्या सगळ्या चौकशी अंती त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे पैशाचं वाटप सुरू नव्हतं. आता ते एक्झिट पोल करणारी जी सर्वे करणारी कंपनी होती, तिचं तिने कुठल्या प्रकारचा सर्वे केला होता, काय केला होता, त्याच्याशी आमचा कुठल्याही प्रकारचा संबंध नाही. आता महत्त्वाची गोष्ट अशी की त्या ठिकाणी एका गोष्टीवरती प्रश्नचिन्ह उपस्थित केलं की समर्थ शैक्षणिक संकुलाची गाडी तिथं होती. आता आपल्याला मी या निमित्ताने एक गोष्ट सांगू इच्छितो की समर्थ शैक्षणिक संकुल किंवा समर्थ शिक्षण संस्था ही आपल्या परिसरामध्ये कार्यरत असणारी एक खाजगी विनाअनुदानित संस्था आहे आणि ही संस्था उभी करण्यासाठी आम्ही मंडळींनी दिवसरात्र कष्ट केलेले आहे आणि त्या कष्टातून आज ही संस्था जवळपास सोळा सतरा वर्षाचा यशस्वीप्रमाणे मार्गक्रमण करत आहे. ग्रामीण भागातली शेतकऱ्यांची, पशुपालकांची, कष्टकऱ्यांची मुलं मुली त्या ठिकाणी आपलं उच्च तंत्र व्यावसायिक शिक्षणाचं स्वप्न पूर्ण करत आहेत आणि आजपर्यंत या सतरा वर्षाच्या कार्यकाळामध्ये शेकडो विद्यार्थी त्या ठिकाणाहून पास होऊन गेले, त्यांना उत्तम करिअर मिळालं आणि ते त्यांच्या पायावरती आज समर्थपणे उभे राहिलेले आहेत. त्यांच्या जीवनामध्ये मोठ्या प्रमाणात परिवर्तन झालेले आहेत. आम्ही सगळी मंडळी याचे साक्षीदार आहोत. आणि म्हणून माझं एक म्हणणं आहे की निवडणुकीचे आरोप प्रत्यारोप ह्या गोष्टी होत राहतात, पण जी एक सार्वजनिक क्षेत्रामध्ये काम करणारी संस्था आहे तिच्या बाबतीमध्ये चुकीच्या गोष्टी आपण त्या ठिकाणी पसरू नका. आज आपण पाहिलं तर समर्थ शैक्षणिक संकुलाची गाडी होती का? होती. पण ड्रायव्हरने त्याच्या मुलाखतीमध्ये बाईटमध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे की मी गाडी घेऊन घरी जेवायला चाललो होतो, माझ्या आईला डॉक्टरकडे न्यायचं होतं, मला या मुला मुलांनी सांगितलं की आम्हाला इथं मारहाण झालेली आहे, आम्हाला गावामध्ये सोडा. मी त्यांना गावात सोडायला चाललो. सोडायला चालल्यानंतर गावाजवळ आल्यानंतर ही सगळी मंडळी तथाकथित त्या ठिकाणी एकवटली आणि एकवटल्यानंतर यांनी त्या ठिकाणी भरारी पथक बोलो, यांना बोलो, त्यांना बोलो, फार मोठ्या प्रमाणात पैशाचा महापूर आला आहे ते. आणि मी आपल्या माध्यमातून आपल्याला पण माझी नम्र विनंती आहे, काही नाही त्याच्यामध्ये बातमीमध्ये टायटल असं दिलं होतं की राजुरीमध्ये पैशाचा महापूर, आणि प्रत्यक्षात ज्या वेळेला स संशोधन केलं, प्रामाणिकपणे सगळ्यांचा शोध भरारी पथकाने घेतला, तर असं निदर्शन झालं कोणाकडेही एकही रुपया त्याच्यामध्ये नव्हता. त्यामुळे कृपा करून चुकीच्या अशा प्रकारच्या बातम्या विरोधी व्यक्तींनी पसरवल्या नाही पाहिजेत आणि त्यांनी त्या पसरवू नये अशा प्रकारची विनंती मी तुम्हाला त्यांना आपल्या माध्यमातून आज या ठिकाणी करत आहे. खरं म्हणजे मी एक गोष्ट आपल्या निदर्शनास आणून देतो, सार्वजनिक जीवनामध्ये काम करणारे आम्ही मंडळी, माझ्या शेजारी इथं माझे चुलते बसले आहेत, गेली पंचवीस वर्ष राजुरी गावच्या समाजकारणामध्ये त्यांनी काम केलेलं आहे, राजकारणामध्ये त्यांनी कार्यरत आहेत. राजुरी गावचे दोन वेळा सरपंच आणि आता उपसरपंच म्हणून ते त्या ठिकाणी काम पाहतात.
समाजातल्या सर्व स्तरातल्या लोकांना बरोबर घेऊन जाणं, गावाच्या विकासासाठी सातत्याने झटणं आणि प्रगतीच्या दिशेने वाटचाल करणं हे त्यांच्या जीवनाचं मूळमंत्र राहिलेलं आहे. गावामध्ये अशी खूप कामं आहेत की ज्या जी त्यांनी मनापासून त्या ठिकाणी लक्ष घालून स्वतःचं योगदान देऊन उभी केलेली आहेत. खरं म्हणजे पंचवीस वर्षामध्ये गाव आमचं साक्षीदार आहे. आमच्या गावाला खरं म्हणजे खूप मोठी, स्वर्गीय रामचंद्र पाटील नेहमी म्हणायचे की राजुरीला आई पांढरीची बैठक आहे. म्हणजे या गावामध्ये जे प्रश्न येतात किंवा जे वादविवाद उद्भवतात ते याच ठिकाणी गावचावडीवरती सोडवले जातात आणि तो वसा आणि वारसा पुढे घेऊन चालणारी आम्ही सगळी मंडळी आहोत. आणि म्हणून आज जर तुम्ही पाहिलं तर गेली पंचवीस वर्ष माझी चुलते, गेली पंधरा वर्ष मी सगळ्यांच्या सुखदुःखामध्ये त्या ठिकाणी हजर आहोत. कितीही छोट्या दशकविधी असेल, कोणाचा अंत्यविधीचा कार्यक्रम असेल, लग्न असतील, शंभर किलोमीटरपर्यंत लग्न असतील, वाढदिवस असतील किंवा इतर छोटे मोठे आनंदाचे, दुःखाचे, सुखाचे जे जे प्रसंग असतील त्या त्या प्रत्येक प्रसंगात शेळके परिवार म्हणून आम्ही त्या ठिकाणी उपस्थित राहिलेलो आहोत. समाजाची सामाजिक बांधिलकी म्हणून काम करणारे आम्ही सगळी मंडळी आहोत. आणि काम करत असताना आम्ही सगळ्या मंडळींनी गावातल्या सर्वसामान्यातल्या तळागाळातल्या सर्व मंडळींना त्या ठिकाणी शक्ती आणि बळ देण्याचं काम केलेलं आहे. आज आपण पाहिलं की माझी पत्नी ज्यावेळेला जिल्हा परिषद सदस्य म्हणून दोन हजार बारा ते सतरा कार्यरत होती, या काळामध्ये तिने जलसंधारणाची, शिक्षण, आरोग्य याची खूप मोठी कामं राजुरी बेल्हे जिल्हा परिषद गटामध्ये केलेली आहेत. आपण ज्या वेळेला ती पाहायला जाल त्यावेळेला सर्वसामान्य त्याविषयी अत्यंत भरभरून बोलत असताना आपण पाहिलेलं आहे. आणि मग ही कामं करत असताना सातत्याने गेली पंधरा वर्ष म्हणजे दोन हजार बारापासून आज अखेरपर्यंत आम्ही प्रत्येकाच्या सुखदुःखाच्या प्रसंगामध्ये त्या ठिकाणी उपस्थित लावण्याचं काम केलेलं आहे आणि अडचणीच्या काळामध्ये मदत करण्याचं काम केलेलं आहे. हा फक्त जाहिरातबाजीमध्ये आम्ही कमी पडलो असेल, परंतु आमची अटॅचमेंट जी आहे ती सर्वसामान्य व्यक्तीशी त्या ठिकाणी राहिलेली आहे. दोन हजार बारा ते सतरा या काळात माझ्या पत्नीने काम केलं आणि सतरा सालापासून मी स्वतः प्रत्येक ठिकाणी या रा राजुरी बेल्हे जिल्हा परिषद गटातील असं कुठलंही गाव नाही की ज्या ठिकाणी माझा स्वतःचा संपर्क नाही, ज्या ठिकाणी मी कार्यरत राहिलेलो नाही. आणि त्यामुळं माझं एकच म्हणणं सगळ्यांना मंडळींना आहे की राजकारण येतं, राजकारण जातं, परंतु राजकारण करत असताना ते सिद्धांताचं असावं, ते विचारधारेचं असावं, ते विकासाचं असावं आणि विचारावरती चालणारं असावं. या प्रकारचे काहीतरी खोटे चुकीचे स्टंट करून पुढच्याची बदनामी होईल आणि मग कुठंतरी आपल्याला त्याच्यामध्ये आपण यश मिळू अशा प्रकारचे कुणीही उद्योग करण्याची आवश्यकता नाही. माझं म्हणणं असं आहे की तुम्ही तुमचे मुद्दे, तुमची भूमिका समाजातल्या सगळ्या स्तरापर्यंत घेऊन जा आणि समाज हा ठरवणार आहे. लोकशाहीमध्ये समाज सर्वश्रेष्ठ आहे, मतदार सर्वश्रेष्ठ आहे. मतदार राजा ठरवील ना त्या ठिकाणी कोणाच्या पारड्यामध्ये यश द्यायचं, कोणाच्या पारड्यामध्ये अपयश द्यायचं. आणि म्हणून मी आज आपल्या माध्यमातून त्यांना विनंती करतो की कृपा करून आपण अशा प्रकारच्या चुकीच्या गोष्टी पसरवण्याचं काम करू नका.
शेवटी आम्ही समाजामध्ये काम करणारी मंडळी आहोत, समाजाच्या सुखदुःखामध्ये आम्ही सहभागी राहिलेलो आहोत, शिक्षण व्यवस्थेमध्ये आम्ही सगळी मंडळी काम करत आहोत, सामाजिक क्षेत्रात आम्ही काम करत आलेलो आहोत, वृक्षारोपणासारखे कार्यक्रम आम्ही त्या ठिकाणी घेऊन पर्यावरण समृद्ध करणारे आम्ही मंडळी आहोत. आम्ही कधी त्याची हानी होऊ नये यासाठी आम्ही त्या ठिकाणी कधीही काम केलेलं नाही. आम्ही लोकांना तळागाळातल्या सगळ्यांना बरोबर घेऊन विकासाची प्रक्रिया गतिमान करण्यासाठी प्रयत्नशील असलेली माणसं आहोत आणि त्यामुळं आमच्याकडं तुम्ही अशा प्रकारच्या चुकीच्या गोष्टींनी आमची, आमच्या उमेदवारांची, कार्यकर्त्यांची बदनामी होणार नाही यासाठी आपण पण येणाऱ्या निवडणुकीच्या काळामध्ये त्या ठिकाणी काळजी घ्या. निवडणूक मी पुन्हा एकदा सांगतो, ही विचाराची असते, विकासाच्या मुद्द्यावरती असते आणि विचारधारेवर आधारितच निवडणुका या ठिकाणी संपन्न झाल्या पाहिजे अशी आमच्या सगळ्यांची त्या ठिकाणी इच्छा आहे.
भरारी पथकाचे जे अधिकारी होते त्यांनी रिपोर्ट काय दिला आहे? तुमची जी बदनामी करण्याचा प्रयत्न झाला त्या संदर्भात पोलीस स्टेशनशी संपर्क साधला होता.
आता मुळात प्रश्न असा आहे की त्या एजन्सीचा आमचा काही संबंध नसल्यामुळे पोलीस स्टेशनकडे जाण्याचं काही कारण नव्हतं. भरारी पथकांनी भरारी पथकातील अधिकाऱ्यांनी समोरून जी बाईट दिली, जी बाईट आम्ही सगळ्यांनी ऐकली की ज्यांनी सांगितलं की या गाडीमध्ये कुठल्याही प्रकारचा आक्षेपार्ह काही आम्हाला आढळलेलं नाही, कुठल्याही पैसे त्यामध्ये नव्हते, कुठल्याही प्रचारचं साहित्य नव्हतं आणि कुठल्याही प्रकारचं पैशाचं वाटपसुद्धा त्या ठिकाणी सुरू नव्हतं, हे त्यांनी स्पष्टपणे त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. दुसरे एक महिला भगिनींनी पण त्याच्यामध्ये मुलाखत दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये पण मला वाटते मी आपल्याच एक दोन चॅनलवरती ऐकलं, त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की कुठल्याही प्रकारचा पैशाचा व्यवहार झालेला नाही. आता निवडणुकीमध्ये ह्या सगळ्या गोष्टी असतात. आता उदाहरणार्थ हे आमचे दत्तूनाना कणसे जवळपास दहा वर्षे उंचखडक ग्रामपंचायतीमध्ये काम करत होते. आता ते आमच्या खांद्याला खांदा लावून प्रचार करतात. उद्या ते सुद्धा समोर येऊन निवडणुकीच्या काळात म्हणू शकतात की विरोधी बाजूने माझ्याकडे आले होते, अशा अशा प्रकारचं त्यांनी मला आमिष दाखवलं पण मी काय त्याला बदलो नाही. तर ह्या गोष्टी निवडणुकीच्या काळामध्ये सुरू असतात. माझा मुद्दा असा आहे की आपण आपली विचारधारा, विकास आणि आपल्या जवळचे सकारात्मक मुद्दे घेऊन आपण या निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी पुढे गेलं पाहिजे.
आपल्या गाडीचे जे ड्रायव्हर आहे ते म्हणाले की वैयक्तिक कारणासाठी संस्थेची गाडी घेऊन जातो आणि मला परवानगी दिली जाते आणि त्याच गाडीमध्ये ही जी मुलं आहेत ही प्रवास करताना आढळून आली, काय सांगा?
हां, आता ड्रायव्हरची आई आजारी होती, त्याला घरी जायचं होतं, आईला घ्यायचं होतं. आता आपण सगळेजण माणसं, मी मगाशी पण परत बोललो आणि त्याला मुलांनी काय सांगितलं की आम्हाला मारहाण झाली, माणुसकीच्या भावनेने त्यांना त्या मुलांना गाडीमध्ये बसवलं आणि तो गावामध्ये सोडण्यासाठी आला. आता असं समजा की त्या गाडीतून येताना तिथे एखादा ॲक्सिडेंट झाला असता, त्याने उचललं नसतं का? शेवटी आपण सर्वसामान्य माणसं आहोत. आपली गाडी जर रिकामी चालली आणि त्याच्यामध्ये जर एखादा अपघात झालेला व्यक्ती असेल तर त्याला त्या गाडीमध्ये बसवायचं आणि त्याला घेऊन यायचं हे त्याचं कर्तव्य आहे आणि त्या कर्तव्य भावनेतून त्यांनी समजा ती गोष्ट त्या ठिकाणी केली. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा, गाडी जरी असली संस्थेची, खाजगी जरी ती वाहन असेल, पण ते अडीअडचणीला मदत करण्यासाठी आहेच ना. त्याच्यामुळे जर त्याला त्याच्या आईला हॉस्पिटलला न्यायचं होतं किंवा दवाखान्यात न्यायचं होतं म्हणून तो घेऊन चालला, तर त्याच्यामध्ये गैर आहे असं मला काही वाटत नाही.
पाणी चालू करायला, मोटर चालू करायला पण तुमची गाडी देता का तुम्ही?
नाही नाही, पाणी चालू करायला, मोटर चालू करायला गाडी द्यायचा काही प्रश्नच नाही. फक्त कालचे जे कारण होतं, ज्या कारणासाठी तो घेऊन गेला ते कारण होतं त्याच्या आईच्या आजाराचं, आणि त्याच्यासाठी त्याला त्या दवाखान्यात आईला घेऊन जायचं होतं आणि मग तो त्याच्यासाठी घेऊन जाऊ शकतो.
ड्रायव्हरच म्हटले ना पाणी चालू करायला गाडी देतात वगैरे.
मी नाही ऐकलं ते. हां,
तुम्ही म्हणाले की आम्ही पर्यावरणाची हानी करत नाही, नक्की काय म्हणायचं आहे तुम्हाला?
नाही, मी पर्यावरण समृद्ध करणारी मंडळी आहोत आपण, वृक्षारोपण करतो, त्याविषयीच्या कार्यक्रमाला प्रोत्साहन देतो आम्ही. ठीक आहे.
ती एजन्सी तुम्ही अपॉइंट केली होती.
नाही, आमचा त्या एजन्सीचा काही संबंध नाही. मी परत परत वारंवार, मला त्या एजन्सीचं नाव पण माहीत नाही आणि ती एजन्सी काय काम करत होती ते पण माहीत नाही. सर्वेच्या बाबतीतली भूमिका मी आपल्यासमोर मांडलेली आहे. सर्वे आणि एक्झिट पोल तर सर्वच करतात.
तुमची जी गाडी आहे ती संस्था खाजगी आहे, ती ती गाडी कोणालाही देऊ शकता. ती मुलं असं म्हणाली की दिवसभर ही गाडी आमच्यासोबत होती.
आता असं आहे, तुम्ही मुलांना मारहाण केली, दमदाटी केली तर मुलांकडून काही बदलून घेऊ शकता ना.
ती एजन्सी काय बोलली नाही, म्हणजे समोर आली नाही ती लोक, किंवा तुम्ही पण मागणी नाही केली त्यांना मारहाण झाली किंवा कारवाई.
नाही, आमचा त्यांच्याशी काही संबंध नव्हता ना संदीप भाऊ, त्यामुळे आम्ही कशाला त्या भानगडीत पडू, त्यामुळे आम्ही पोलीस स्टेशनकडे पण आलो नाही. आमच्या ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये दोन गोष्टी लक्षात घ्या. एक, मूळ त्यांनी पैसे वाटपाचा आरोप केला जो तथ्यहीन होता, ज्याच्यात कुठलंही तथ्य नव्हतं. स्वयंस्पष्टपणे त्या ठिकाणी बऱ्याच पातकातल्या लोकांनी समोर येऊन आपली भूमिका मांडली का हा खोटा आरोप आहे, एक मुद्दा. आणि दुसरा मुद्दा जो आमच्याशी इकडून तिकडून ओढून तोडून जो जोडला गेला, संस्थान संस्थेची गाडी, तर या बाबतीमध्ये काय असते बघा, एखादा मुद्दा खोटाच असतो आपल्याला कळतंय, पण खोटाच मुद्दा वारंवार वारंवार सांगितला गेला, कालांतराने लोकांनाही वाटेल नको हा खरा आहे काय. म्हणून मी आपल्या सगळ्यांच्या समोर आज माझी भूमिका या ठिकाणी मांडलेली आहे. या व्यतिरिक्त मला दुसऱ्या कुठल्याही प्रकारचे काही गोष्टी मांडायची नाही. फक्त मी मगाशी जे बोललो होती की आपली लढाई ही विचाराची आहे, विकासाच्या मुद्द्यावर चालणारी, आपण आपलं व्हिजन घेऊन त्या ठिकाणी समाजासमोर जायचं आहे आणि ते निश्चितपणे आपण त्या ठिकाणी घेऊन जाऊ. आणि मला खात्री आहे की माझे चुलते असतील, माझी पत्नी असेल किंवा आम्ही असेल, या परिसरामध्ये गेली पंधरा वीस पंचवीस वर्ष काम करताना जे तळागाळातल्या सर्वसामान्यांच्यासाठी काम केलेलं आहे त्याच्या जोरावरती या निवडणुकीमध्ये आम्ही निश्चितपणे त्या ठिकाणी यश प्राप्त करू.
असे एक आरोप केला जातो. शेवटचा प्रश्न आहे की आपण आपल्या कॉलेजमध्ये जी काही मुलं वगैरे आहेत ते समजा ते विविध चॅनल पोल टाकतात, त्याच्यावर मतदान करायला लावता किंवा ते पोल कसं वाढेल हे करता.
हां, बरं, आता दुसरी गंमत सांगतो. आता ठीक आहे, तुम्ही प्रश्न विचारून सांगतो. मग तर सगळ्या पोलवर आम्हीच आघाडीला पाहिजे. आज आपल्या समर्थ शैक्षणिक संकुलामध्ये साडेसात हजार मुलं शिकत आहेत, बरोबर? आणि साडेसात हजार मुलांमध्ये मला एक सांगा, मला तर ही तुम्हाला पण ही गोष्ट कळते का ही मुलं वेगवेगळ्या कुटुंबांमधली आहे, वेगवेगळी राजकीय पार्श्वभूमी मानणाऱ्या कुटुंबांमधली आहे. संस्था हा काही राजकारणाचा अड्डा नाही आहे आणि मी तो जाणीवपूर्वक आजपर्यंत होऊ दिलेला नाही आहे. त्या कंपाऊंडच्या बाहेर तुम्ही राजकीय विषय बोलू शकता, आतमध्ये नाही. माझी पत्नी जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम करत होती, त्या काळामध्ये सुद्धा ती राष्ट्रवादीची सदस्य होती आणि शिवसेनेच्या अनेक लोकांची मुलं त्या ठिकाणी शिकत होती आणि त्या सगळ्यांचं उत्तम करिअर कसं होईल यासाठी आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आजही मी तुम तुमच्यासमोर ही माहिती सांगतोय की उद्या आमच्या विरोधात प्रचार करणाऱ्या मंडळींची मुलं पण तिथे शिकायला आली तर त्यांना चांगलं शिक्षण आणि उत्तम करिअर त्यांचं कसं होईल यासाठी आपण सातत्याने प्रयत्न केले पाहिजे. शेवटी राजकारण हे सुसंस्कृतपणाचंच असलं पाहिजे आणि तो टिकवण्याचा आपण त्या ठिकाणी प्रामाणिकपणे प्रयत्न केला पाहिजे.
ती जी एजन्सी होती ती एजन्सी त्या मुलांनी आता इथे काम करू नये असं पोलिसांनी त्यांना नोटीस बजावलेली आहे.
बसवलं असेल, मला काही त्याची कल्पना नाही, मला त्याची काहीच कल्पना नाही, कारण मी ती नोटीस पण पाहिली नाही.
पोलिसांना असा अधिकार आहे का?
यापूर्वी पांडुरंग पवार इथले जेडपी सदस्य होते, भरभरून लोकांनी मतदान केलं, तुम्ही देखील त्यांना मदत केली असं म्हणतात.
हो,
काय त्यांच्याकडून अपेक्षा, काय सांगाल?
मला असं वाटतंय म्हणजे आजचे जे आपलं पत्रकार परिषद आणि संवाद होता हा एकाच विषयाशी निगडीत होता, त्यामुळे आपण याच्यावरशी संवाद करूया. धन्यवाद.